शेगावीचा राजा गजानन माझा मराठवाड्याच्या प्रवेशद्वारामध्ये दाखल. नमस्कार, मी परमेश्वर कदम. आपण पाहत आहात रणसंघर्ष डिजिटल न्यूज मीडिया. या चॅनलला आपण नवीन असाल तर त्याला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. असेच नवनवीन अपडेट पा मिळवण्यासाठी चॅनलला फॉलो करायला विसरू नका. संत गजानन महाराज यांच्या पालखी सोहळ्यातील वारकऱ्यांना भोजनदान देण्यासाठी देवगाव येथील रावजीबुवा कला क्रीडा व सांस्कृतिक मंडळाचे पदाधिकारी व समस्त ग्रामस्थ यांच्या वतीने चोख व्यवस्था व बंदोबस्त करण्यात येत आहे. यावेळी वारकऱ्यांना एक आगळंवेगळं भोजनदान करण्याचं देवगावमधलं नियोजन गेली तीस ते पस्तीस वर्षापासून सुरू आहे. यामध्ये खास मेनू म्हणजे भाकरी, बेसन, हिरव्या मिरचीचा ठेचा व गोड पदार्थ, भात व आमटी असा हा मेनू पालखी सोहळ्यातील परतीच्या प्रवासामध्ये फक्त देवगावमध्येच केला जातो असे वारकऱ्यांनी वेळोवेळी आवर्जून सांगितलेले आहे. यावेळी पालखी सोहळ्यातील सर्व वारकऱ्यांना उपाशी राहू नये म्हणून देवगाव येथील सर्व ग्रामस्थ आपापल्या परीने अन्नदान करण्याच्या प्रयत्नात आहेत. तसेच संत गजानन महाराज यांच्या पालखी सोहळ्याला आबालवृद्धांपासून बालकांपर्यंत सर्वच. आपण पाहत आहात संत गजानन महाराज यांच्या पालखी सोहळ्याचा कार्यक्रम. यावेळी संत गजानन महाराज पालखीचे एक वैशिष्ट्य, या पालखी सोहळ्यामध्ये फक्त पस्तीस ते पंचेचाळीसच्या दरम्यानच्या युवकांनाच यामध्ये संधी देण्यात आलेली आहे. यावेळी वृद्ध व बालक यांचा देखील समावेश नाही, कारण आड या वृद्धांमुळे व बालकांमुळे पालखीतील वारकऱ्यांना अनेक गोष्टीचा सामना करावा लागत आहे. यामुळेच की काय नियोजन समितीने त्यांचे हे नियोजन बद बदल केलेले आहे. पालखी सोहळ्याला देवगाव येथील ग्रामस्थांनी उत्स्फूर्त प्रतिसाद देत त्यांचं जंगी स्वागत केलेलं आहे. आपण पाहत आहात संत गजानन महाराज यांच्या पालखी सोहळा. यावेळी ग्रामस्थांच्या वतीने पालखीचे पूजा अर्चा करून जंगी स्वागत करण्यात आलेले आहे. तसेच सर्व वारकऱ्यांचे भोजनदान संपल्यानंतर देवगाव येथील ग्रामस्थ आपापल्या परीने जो राहिलेला भोजनदानाचा कार्यक्रम आहे तो देवगाव नगर देवगावमधील सर्व भाविकांनी मनसोक्त त्या भोजनाचा आस्वाद घेतलेला आहे. यावेळी महिला, पुरुष व बालकां यांच्या चेहऱ्यावरील आनंद ओसंडून वाहत आहे. यावेळी संत गजानन महाराज यांची पालखी देवगावमध्ये साधारणतः तीन ते साडेतीन तास देवगावमध्ये विसावलेली जाते व भोजन उरकून परतीच्या मार्गाने भांडगाव मानकेश्वर करत भूम येथे रवाना होत आहे. यावेळी देवगाव येथील भाविक भक्तांनी भोजनांचा आस्वाद घेताना देवगाव येथील ग्रामस्थ आपण पाहत आहात. देवगाव येथील ग्रामस्थ पालखी सोहळा निघून गेल्यानंतर भोजनाचा आस्वाद घेताना. असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी आपण रणसंघर्ष डिजिटल न्यूज मीडिया या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण पाहत आहात देवगाव येथील संत गजानन महाराज यांच्या पालखी सोहळ्यासाठी केलेला भोजनदानाचा कार्यक्रम. यावेळी आबालवृद्धांपासून बालकांपर्यंत सर्वांनी हिरिरीने सहभाग नोंदवत या पालखी सोहळ्यामध्ये व पालखीतील सर्व वारकऱ्यांना ज्याच्या हाती जे काम पडेल ते प्रत्येकाने स्वयंस्फूर्तीने हातात घेतलेले आहे. यावेळी पालखीतील वारकरी देखील या भोजनदानाने संतुष्ट होऊन परतीच्या प्रवासाला निघालेले आहेत. तसेच देवगाव येथील वारकरी महिला व पुरुष यांनी देखील पालखीला साधारणतः तीन किलोमीटरपर्यंत पोहोचवण्याचं काम केलेले आहे. पालखीबरोबर तीन किलोमीटर चालत जाऊन त्यांनी देखील आपली वारी शेगावच्या दारी हाच अनमोल संदेश इतरांना देण्यात आलेला आहे. असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी आपण चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.
आपण पाहत आहात रणसंघर्ष डिजिटल न्यूज मीडिया. संत गजानन महाराज यांच्या पालखी सोहळ्याचा देवगाव येथील कार्यक्रम. शेगावीचा राजा गजानन माझा मराठवाड्याच्या प्रवेशद्वारावर. आपण पाहतोय संत गजानन महाराज यांची पालखी मराठवाड्याच्या प्रवेशद्वारामध्ये आलेली असताना व आज ती परतीच्या मार्गाने धाराशिव जिल्ह्यातील भांडगाव मानकेश्वर करत भूम येथे प्रस्थान होत आहे. यावेळी देवगाव येथील सर्व आबालवृद्धांपासून बालकांपर्यंत सर्वजण या पालखीच्या जंगी स्वागतासाठी तयारीला लागलेले होते. आपण पाहत आहात संत गजानन महाराज यांचा पालखी सोहळा. गेली तीस ते पस्तीस वर्षापासून अखंड संत गजानन महाराज यांची पालखी देवगाव मार्गे भूम इकडे प्रस्थान करत आहे. गेली कित्येक दशकं हा देवगाव गाडेगाव हा रस्ता पालखी मार्ग म्हणून मंजूर असताना देखील येथील बार्शी तालुक्यातील आमदार खासदार यांचे या पालखी मार्गाकडे दु देवगाव येथील ओढा व नदीला जर पाणी आले तर त्या ओढ्यावरून व नदीच्या पुलावरून देखील इकडचं तिकडं तिकडचं इकडं होत नाही आहे. तरी देखील बार्शी शहर व तालुक्यातील तसेच खासदार हे देखील या पालखी मार्गाकडे दुर्लक्ष करून आहेत. आपण पाहत आहात रणसंघर्ष डिजिटल न्यूज मीडिया. याला आपण लाईक करा, शेअर करा.